हॅलो. हॅलो.
हां, बोला ताई.
हां, मला स्वामींचा अनुभव पण शेअर करायचा आलेला आणि ते आणि मला तसं दादांचा पण नंबर हवा होता.
हां, सांगा ना ताई.
मी त्यांचा आता युट्यूब चॅनल बघितला.
हां, तो मेसेज केला तर येऊन जाईल कोणत्याही दादांचा नंबर.
अच्छा, म्हणजे जे आता जे आम्हाला आईने पाठवलं होतं की केंजळे दादा ना?
हां, हां, पाठवते नंबर.
हां, हो, हो. मला ह्याच नंबरवर पाठवा.
काय अनुभव आला तुम्हाला?
मला अनुभव असा आला की स्वामी समर्थांचा, की मी म्हणजे कधी मी म्हणजे मला कधी म्हणजे आमच्याकडे मठही होतं, ते होतं.
हां.
पण मला कधी असं पाया पडावंसं नव्हतं वाटलं. पण अचानक स्वामी मला प्रत्येक ठिकाणी दिसायचे. म्हणजे कसं की मी जे नर्व्हस जरी झाले, तर मला लगेच गाडीवर म्हणा, कुठेही म्हणा, स्वामींचा प्रत्यक्षात फोटो यायचा.
अरे वाह!
आणि मला स्वामींची खूप भीती पण वाटायची पहिल्यापासून.
अरे बापरे! का?
म्हणजे जर म्हणजे बघितलं लहानपणी जरी बघत आले ना, तर मला असं वाटायचे हे खूप रागीट आजोबा आहेत म्हणून. बरं का, असं वाटायचं.
<laughs> हं, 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 हं.
खरं सांगते हां. आता एक माझ्या घरामध्ये खूप प्रॉब्लेम्स असे झाले, की माझ्या म्हणजे सॉरी माझ्या मुलाचं आणि माझ्या हसबंडचं, नवऱ्याचं काही पटत नव्हतं एकमेकांना. खूप भांडणं झाले आणि कोरोनाच्या पिरियडमध्ये त्यांनी त्याला घराच्या बाहेर काढलं.
अरे, अरे!
मग माझ्या सासऱ्यांनी पेन्शन देऊन त्याला एकटं वेगळं ठेवलं, हे ठेवलं.
अरे बापरे!
मग रिलायन्समध्ये तो मोठा आहे आता, रिलायन्समध्ये जॉबला आहे.
केवढा आहे तो?
तर मग त्याचं इथून तिथून त्याचं सिलेक्शन झालं आणि मग कलर ब्लाइंडनेस.
अच्छा. लग्न झालंय त्याचं?
नाही, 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 नाही. तर सांगते ना मी तुम्हाला अनुभव सांगते, की त्याचं कलर ब्लाइंडनेससाठी ते 8 दिवस त्यांनी होल्डिंगला ठेवलं.
हां.
म्हणजे त्याचा इंटरव्ह्यूमध्ये पास झाला.
हां.
कॉलेजमधून 3च जणांचं सिलेक्शन झालं. त्याचं झालं आणि एक अजून 2 जणांचं.
हां.
मग ते दोघं जण जॉईन झाले आणि ह्याला 8 दिवस होल्डिंगला ठेवलं. तर मग मला खूप वाईट वाटलं, की आता एवढी मेहनत केली, आधीच प्रॉब्लेममध्ये.
हां, हां.
मग मी असं म्हणजे व्हिडिओ वगैरे असं दिसलं YouTubeवर वगैरे.
हं.
मग ते सचिन पिळगावकर वगैरे जे हिरो नव्हते आहेत ना, त्यांची मी स्टोरी वाचली, स्वामी समर्थांचं करतात, ते सुप्रिया सुळे यांचं, सुप्रिया पिळगावकर वगैरे.
हं. हो, हो.
मग मला सहज मनात आलं, की मी करते म्हटलं, माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत्या. म्हणून मग मी सारामृत जे होतं स्वामी समर्थांचं ते ऐकून वगैरे करून लिटरली ताई मला गुरुवारी कसलीही अडचण आली नाही. मला फोटो मिळाला आपोआप. फोटो फक्त एकच शिल्लक होता. नाही तर मला औंधला जावं लागलं असतं फोटो घेण्यासाठी. पण त्या दिवशी तो फोटो बिटो सगळे मला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, की मला तो अनुभव आला.
अरे बापरे!
स्वामींना म्हटलं, की आता लेकराचं तुमच्याच हातात आहे म्हटलं. सगळं शांत झालं त्याचं लगेच 8 दिवसांनी त्याचं आलं पण लेटर, की जॉईन व्हा म्हणून असं तसं.
हां, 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 हां.
हां, पैशांचा प्रॉब्लेम होता. म्हणजे पेमेंट गुंतलेलं होतं. म्हटलं स्वामी कसली परीक्षा बघतायत असं, म्हणजे प्रत्येक वेळेला जसं म्हणत गेले ना, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत गेले असं.
हां. हां, हां.
हां, म्हणजे पण कसं झालं, की म्हणजे इथपर्यंत जे म्हणजे ज्या भयंकर वाईट प्रसंग होते, मग मिस्टरांचा स्वभाव खूप कडक, म्हणजे त्यांना हो केलेलं सुद्धा चालत नाही.
अरे बापरे!
म्हणजे त्यांना हो भयंकर कडक आहे. म्हणजे मला आता त्यांचं चुकलं हे पण त्यांना सांगता येत नाही. इथपर्यंत माझी अवघड
बापरे! मग कसं संसार केला तुम्ही? <chuckles>
मी तेच सांगते, मला रडायला यायचं. मी म्हणजे शांत आहे ना म्हणून माझा संसार झालाय.
आई गं!
आणि मी टीचर आहे, योग टीचर आहे.
बापरे! तरी पण?
आणि प्लस मी प्लस इंटरनॅशनल योगा क्लासेस घेते. मी कसं तरी हिलिंग करून माझ्या नवऱ्याला कसं तरी मी हे करते, हँडल करते. ते पण इंजिनियर आहे. पण त्यांचं कसं असतं, की मी जे करतो ते योग्य आहे.
बापरे!
मग असं असतं.
अरे बापरे!
हो, त्यांना सगळ्या वस्तू अशा ब्रँडेड लागतात. मग मी काय म्हणत असते, की तुम्ही ॲडजस्ट करा. एखाद्याला पेमेंट नाही आलं, ठीक आहे, आपण परिस्थितीनुसार वागायला पाहिजे.
हो.
म्हणजे मला माझं वेगळं येतं, आपलं कसं येतं माहिती आहे.
बरं.
म्हणजे ज्या ज्या परिस्थितीशी आहात तुम्ही तसंच स्टेप बाय स्टेप करून पुढे जाऊ शकता, हो की नाही?
बरं. बरोबर. हो.
फक्त थोडक्यात काय, आनंदी जीवन जगा असं असतं.
अगदी, अगदी. हां.
हां, माणसाने काय करावं, आनंदी जीवन जगावं ना. आपल्याकडे ज्या आता समजा मॅकबुक घेतील, मग ते कर्ज काढून घेतील. मग तुम्ही पुढचा विचारच नाही की पुढे पेमेंट किती येणार, काय येणार. त्याच्या अगोदरच कर्ज करून ठेवायचं.
हो.
मग ते कर्ज फेडायचं.
हे चुकीचं आहे.
मग ते मला सांगताना मला एवढा त्रास होतो आणि ते पण त्यांना चूक दाखवायची नाही. मग कधी भीती वाटते की हा माणूस मनात कधी अडी ठेवेल, कसं वागेल. म्हणजे असं करत-करत मी हे केलं.
हो. संसार केला.
केला आणि पण प्लस म्हणजे आईचे जास्त म्हणजे आई-वडिलांचे संस्कार होते, की नको बा आई-वडिलांना काही त्रास व्हायला. परत मग हां, मग आता शेवटी यांना सोडून परत दुसरं काय करणार?
बरोबर आहे, बरोबर.
आणि तेवढा आपण मग सगळा विचार ओव्हरऑल मी केला.
अगदी.
म्हटलं ठीक आहे, म्हटलं शांतीमध्ये क्रांती घडो.
बापरे!
असं करून मी हे केलं ताई.
वॉव!
मी निरंतर शिक्षण अधिकारी असते, तर तिथे सगळे जेंट्स आहेत, तू एकटीच काय करते तिथे? म्हणून मग मी शेवटी घरात होम ट्युशन्स घेते, सगळं हे करते.
बापरे!
असं परिस्थिती आहे. मग कधी-कधी खूप खूप म्हणजे मला रडायला आलं तुमच्याशी सांगताना, की मी खूप फाईट करून हे करते, पण शेवटी ना पण म्हणजे तरी मी म्हणजे खूप हे करत असते, की नको म्हणजे ताई कोणीच राहू शकणार नाही.
बरोबर. बाई गं!
दिसायला
बरोबर आहे. अशा माणसाबरोबर कोण राहील ताई?
मग त्याच्यामुळेच ताई काय सांगू तुम्हाला.
ग्रेट आहात तुम्ही, ग्रेट.
त्यामुळे मग मी म्हणून तुम्हाला दादांचा नंबर मागितला. आणखीन काही सेवा करता येत असेल तर करता येईल म्हणून. मी तुम्हाला खोटं वाटेल ताई, मी इंटरनॅशनल बॅचेस घेते USA याच्या सगळ्या UKच्या.
<coughs>
त्या सकाळपासून तर मी संध्याकाळी 8 वाजेपर्यंत क्लासेसवर चालू असतं. आता कन्स्ट्रक्शन चालते ते
ताई तो वशीकरण मंत्र आहे तो करा ना ताई, शिवाय नमः असं तो.
मी चालेल, तुम्ही मला व्हॉट्सअप हा नंबर आहे माझा, तुम्ही मला सांगितलं तरी चालेल.
<coughs> नाही तुम्ही मला वशीकरणाचा व्हिडिओ पाठवा सांगा, मी पाठवते तो हां.
मी भरपूर चालू असते. हं. चालेल, चालेल. हा तुमचा नंबर आहे का ताई?
हो ताई.
चालेल, चालेल. मग मी तुम्हाला हाय पाठवते ह्या नंबरवर. मग तुमचं नाव काय ताई?
सुनीता राजपूत, स्वामी ओम चॅनल.
चालेल, चालेल. मी तुमचं नाव सेव्ह करून घेते आणि मग तुम्हाला हाय पाठवते.
हं.
तुम्ही मला ह्याच्यावर पाठवा सगळं.
नाही, डिटेल पाठवा तुम्हाला काय पाहिजे ते.
हं.
सगळं मी पाठवेल हां.
हो, हो. मला कसं आहे, की मला फक्त म्हणजे माझे मिस्टर जे काही काम करतात ना, ते पैशाची अडचण यायला नको. देवाने त्यांना चांगली बुद्धी द्यावी, व्यवहारिक बुद्धी द्यावी. मला हे म्हणायचंय.
बरोबर आहे, बरोबर.
मला काही फार अपेक्षा नाहीये. आपल्या कष्टाने आपल्याला.
आणि किती मुलं आहेत ताई तुम्हाला?
मला 3 मुलं आहेत. 2 मुलं, 1 मुलगी आहे.
अच्छा.
हां, तर मुलगीने माझ्या मागच्या वेळेला एक्झाम तिचं झालंय ग्रॅज्युएशन. फक्त ती पुढच्या ह्याच्यासाठी प्रिपेअर करते, की माझ्याकडे पैसा येता येता राहतोय ताई.
अच्छा. हां.
म्हणजे अडकतो तो पैसा आणि त्यांचं यांचं कसं, यांना म्हणजे काय म्हणतो ना अगदी म्हणजे पुढचं काळजी नाही.
अच्छा.
आलाय ना पटकन खर्च करायचा.
व्यवहारिक ज्ञान नाही.
हां, व्यवहारिक नाहीये.
मला तर माझ्याकडे तर आमचं ते असं हे होऊन जातं.
बरोबर आहे.
त्यामुळे म्हणून दुसरं काय, मुलं हुशार आहेत ताई, तसंही विषय नाही. मग थोडंसं हो, फक्त एक असं होतं, मग मला काय होतं ताल सांभाळता सांभाळता जातो.
हो ना?
आणि मेन मला मला भांडण करायला नाही आवडत. मला शांततेत सगळं करायला आवडतं. मग घरात वाद होऊ नये.
हो, तुमच्या बोलण्यावरूनच समजतंय.
हां, <chuckles> त्याच्यामुळेच. आणि तसं मी देवाचं भरपूर म्हणजे जसं जमेल मी तसं करते. त्यांना सांगितलंय.
हं.
पण स्वामींचं मी जे तुम्हाला सांगितलं ना, की मी आत्ता करायला लागले. म्हणजे 1 वर्ष म्हणजे मुलाला माझ्या 1 वर्ष झालं जॉइन होऊन, त्याच्या अगोदर मी करायला लागले. हे सगळ्या अडचणी वगैरे.
हां, पण आता छान आहे ना मुलाचं सगळं?
हो, त्यांचं चांगलं आहे, स्वामींची कृपा आहे. पण मी तेही सांगितलं ना तुम्हाला, की मला स्वामींची खूप भीती वाटायची.
अच्छा.
असं. पण आता भीती नाही वाटत. म्हणजे मला लहानपणापासून मी त्यांना बघायची. पण मला एक अनुभव असा आला, की जेव्हा-जेव्हा मी अशी दुःखी असायची ना, तेव्हा मला स्वामी, खरं सांगते, मला ते गाडीवरती असायचं, "भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." कुठेतरी त्यांना दिसायचेच ते स्वामी.
अरे वाह!
म्हणजे ते मला असं सांगत होते, की "तू माझं कर."
हां.
ते स्वतःहून सांगत होते आणि मी करत नव्हती. मला असं जाणवतंय, ते फील होतंय.
<chuckles> मुलांना पण करायला सांगा हां ताई.
असं. नाही, माझ्या लहान मुलाला पण मी सांगितलं, त्याला तो फेन्सिंगमध्ये फर्स्ट आला पुणे जिल्ह्यात.
अरे बापरे!
तो जाताना स्वामी समर्थाला म्हटलं, स्वामी समर्थांचं कर, महाराजांचं कर. त्याला जाताना कॉम्पिटिशनला जाताना त्याला सांगून जायचे. तर मग ZP मध्ये फर्स्ट आला, तर तो म्हणतो, मम्मी मला म्हटलं, तू आत्ता पण करतो, रोज महाराजांच्या पाया पड.
हं.
स्वामींचा फोटो नव्हता माझ्या घरात, मी तो फोटो आणला 1 वर्षापूर्वी. मग मी ते हां, मग मी ते आपलं जप करते, हे करते, आपलं मला जसं जमेल आपलं.
अच्छा.
शेवटी हे पहा, माझे कर्म काय असतील, मी कर्मावर विश्वासही ठेवलेला आहे.
बरोबर आहे, बरोबर.
माझे काही कर्माचे भोग असतील, पण एवढंही नको की आपल्याला काही त्रास नको.
हो, हो, हो.
ॲटलीस्ट म्हणजे ते निदान मला, मी असं म्हणते की मला एकटीला भोगू दे, पण सगळ्या कुटुंबाला कोणाला नको त्रास व्हायला.
बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे.
असं आहे. म्हणजे शेवटी कसं होतं, आपण लोकांना मागायचे का, नातेवाईक असतील ना, मग सगळे म्हणजे बरोबर आहे ना.
अगदी, अगदी, अगदी.
म्हणून माझं सगळी धडपड असते आणि तो बघतोय माझे कष्ट बघतोय, त्रास बघतोय.
स्वामी बघतायत खरं आहे. मी शेअर करते हां ताई.
मला त्रास होतोय. हं, हं. चालेल. Thank you बरं का ताई. धन्यवाद.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हं, हं. श्री स्वामी समर्थ.